नव्या संसाराची सुंदर स्वप्न पाहणाऱ्या नवविवाहितेचा पहिला विमान प्रवास ठरला शेवटचा. अहो, आपल्या लग्नाला फक्त 4 दिवस झाले आहेत आणि तुम्ही चक्क 2 महिन्यांसाठी मला सोडून लंडनला जाताय. नुकतंच लग्न झालेली सायली तिचा नवरा अथर्वला तक्रार करत होती. अजून तर सायलीच्या हातावरची मेहंदीसुद्धा तशीच रंगलेली होती. अथर्व सायलीच्या पाणावलेल्या डोळ्यात पाहतो आणि तिचा हात हातात घेऊन म्हणतो, सायली, हे आज नाही तर ज्या दिवशी मी तुला पहिल्यांदा पाहायला आलो तेव्हा सांगितलं होतं की माझी लंडनमध्ये नोकरी आहे. मला फक्त 8 दिवसांची सुट्टी मिळेल आणि लग्नानंतर 4 दिवसात परत जावं लागेल. आपलं लग्न खूप घाई गडबडीत झालं, नाहीतर लग्नाआधीच मी तुझ्या पासपोर्ट आणि व्हिसाचं काम केलं असतं आणि तुलाही माझ्याबरोबर येता आलं असतं. पण जोपर्यंत पासपोर्ट आणि व्हिसा मिळत नाही तोपर्यंत तू माझ्याबरोबर येऊ शकत नाही. या कामासाठी कमीत कमी 2 महिने लागतील. एवढे दिवस मी येथे थांबू शकत नाही, त्यामुळे तुला माझ्याशिवाय येथेच राहावं लागेल. हे ऐकून सायलीच्या अश्रूंचा बांध फुटला आणि ती चक्क ढसाढसा रडू लागली. अथर्वने तिला घट्ट मिठी मारली आणि मन भरून रडू दिलं. त्यानंतर त्याने चक्क सायलीला मिठीत उचलून घेतलं, बेडवर झोपवलं आणि समजावून सांगू लागला, सायली, आपल्याकडे फक्त आजचीच रात्र आहे. उद्या सकाळीच मला निघायचं आहे. मग तू रात्रभर अशीच रडत राहणार आहेस का? सायलीला काहीच बोलायचं नव्हतं. तिला फक्त तिच्यातला आणि अथर्वमधला दुरावा नको होता. परंतु अथर्वला माहीत होतं की सायली इमोशनल झालीये, पण त्याच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. नोकरी वाचवायची असेल, लंडनमध्येच राहायचं असेल तर त्याला उद्या सकाळी जाणं भागच होतं. त्यामुळे त्याने सायलीला जवळ घेतलं आणि रात्रभर तो तिला प्रेम करत राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी अथर्व लंडनला जाण्यासाठी निघाला. अथर्वला एअरपोर्टवर सोडण्यासाठी अथर्वचे आईबाबाही गाडीत बसले. सायली मात्र अथर्वचा हात सोडायला तयार नव्हती. एअरपोर्टवर पोहोचल्यावर शेवटी चेक इन करण्याची वेळ आली आणि सायलीला अथर्वचा हात सोडणं भाग पडलं. अथर्वचे आईबाबाही खूप समजूतदार होते. त्यांना सायलीची मनस्थिती कळत होती. अथर्वच्या आईने सायलीला समजावून सांगितलं, काळजी करू नको, आपण लवकरात लवकर तुझा पासपोर्ट आणि व्हिसाचं काम करूया. 2 महिन्याच्या आत तू लंडनला अथर्वजवळ राहशील. सायलीच्या डोळ्यात पाणी होतं. अथर्वने तिला पुन्हा एकदा घट्ट मिठी मारली आणि शेवटी सायलीचा हात सोडून तो चेक इन करून आतमध्ये गेला. सायलीच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू अथर्वच्या आईबाबांनाही वाईट वाटून गेले. तेवढ्यात अथर्वचे आईबाबा सायलीला आवडणारा आईस्क्रीम घेऊन आले आणि म्हणाले, सायली बाळा, आता तुझे हे खारट अश्रू यात पडले तर गोड आईस्क्रीमची चव बिघडेल ना. रडू नको, चल आईस्क्रीम खा. सायलीची इच्छा तर नव्हती, परंतु आईबाबांसाठी तिने हे आईस्क्रीम खाल्लं आणि घरी परतली. लंडनला पोहोचण्यासाठी अथर्वला 22 ते 24 तासांचा वेळ लागणार होता. तोपर्यंत त्याला कॉन्टॅक्ट करणंही शक्य नव्हतं. सायली दिवसभर तिच्या रूममध्ये बसून तिच्या लग्नाचे फोटोज, व्हिडिओज पाहत होती. अथर्वशी कधी बोलता येईल याची वाट पाहत होती.
सायलीला लहानपणापासूनच विदेशात जाण्याची खूप आवड होती. त्यामुळे जेव्हा तिच्या लग्नासाठी बाबांनी स्थळ पाहायला सुरुवात केली तेव्हा मुलगा दुसऱ्या देशातील NRI असावा अशी तिची पहिली अट आणि नशिबाने सायलीला तसा मुलगा भेटलाही. लंडनमध्ये डॉक्टर असलेला अथर्व खूप हुशार आणि हँडसम होता. अथर्व आणि सायलीने पहिल्या भेटीचा एकमेकांना पसंत केलं. दोघांची जोडी अगदी लक्ष्मीनारायणाची. लग्न जमलं आणि अवघ्या 2 दिवसात लग्न करायचं ठरलं, कारण यानंतर अथर्वला चक्क 6 महिन्यानंतर सुट्टी भेटणार होती. मग 6 महिने लग्न टाळण्यापेक्षा आताच लग्न केलेलं बरं असं सर्वांनी ठरवलं. लग्नाच्या आधीचे 4 दिवस आणि नंतरचे 4 दिवस या 8 दिवसातच सायली आणि अथर्व एकमेकांच्या प्रेमात तुडुंब बुडाले. पण आता 2 महिन्यासाठी आलेला हा दुरावा सायलीसाठी असह्य होत होता. अथर्वचे आईबाबा एकमेकांना म्हणाले की सायलीची अवस्था माझ्याकडून पाहली जात नाहीये. आपण तिच्यासाठी अजून अनोळखी आहोत ना. तिला येथे राहू देण्यापेक्षा आपण काही दिवस तिला तिच्या माहेरी पाठवूया, तेवढंच तिचं मन रमेल. बाबांना ही कल्पना पटते आणि ते सायलीला तिच्या माहेरी पाठवतात. माहेरी आल्यानंतरही सायलीला अथर्वची आठवण येतच असते, परंतु आईबाबा आणि भावंडांबरोबर तिचं मन रमतं आणि पाहता पाहता 2 महिने जातात. सायलीच्या पासपोर्ट आणि व्हिसाचं काम होतं. लंडनला जाण्यासाठीचा दिवस आणि वेळही ठरते. फ्लाईट बुकिंग होतं. सायली आनंदाने अथर्वला फोन करते. अथर्व विचारतो, आज तर तू खूप खुश दिसते. सायली म्हणते, हो, कारण मी आता लंडनला तुझ्याजवळ येणार आहे. अथर्व म्हणतो, या दिवसाची तर मी मागील 2 महिन्यांपासून वाट पाहत होतो. फोन आणि व्हिडिओ कॉलवर तर आपण बोलतच होतो, परंतु स्पर्शाची खरी मजा या डिजिटल माध्यमांमध्ये नाही. सायली म्हणते, हो ना, मला तर आता हे 2 दिवससुद्धा खूप अवघड झालेत. कधी मी तुझ्याजवळ येते आणि तुला घट्ट मिठी मारते असं झालंय मला. आता हे 2 महिने गेलेत ना, मग हे 2 दिवस जायला किती वेळ लागणार आहे? लवकरच आपण एकत्र असू आणि मग आपल्या सुखी संसाराला, नवीन आयुष्याला सुरुवात होईल असं अथर्व म्हणतो. पुढील 2 दिवस सायलीची तयारी सुरू असते. ती तिच्या बॅग्स भरते, नवीन आयुष्याची स्वप्न रंगवते. प्रवासाच्या दिवशी दुपारी 2 वाजता इंटरनॅशनल एअरपोर्टवरून सायलीची लंडनला जाण्यासाठी फ्लाईट असते. अथर्वचे आईबाबा आणि सायलीचे आईबाबा सायलीला सोडण्यासाठी एअरपोर्टवर येतात. 2 महिन्यांपूर्वी याच एअरपोर्टवर सायली अथर्वला सोडण्यासाठी आली होती, तेव्हा ढसाढसा रडत होती, परंतु आज मात्र तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता, कारण या दिवसाची वाट तिने अनेक वर्षांपासून पाहिली होती आणि खास करून मागील 2 महिन्यांपासून. सायलीची आई म्हणते, सायली, तुझ्या चेहऱ्यावरून तर आनंद ओसंडून वाहतोय. आईबाबांपासून दूर जाण्याचं थोडंही दुःख होत नाहीये का तुला? सायली म्हणते, काय गाई, लग्नाच्या वेळेस एवढी रडले ना, आता परत रडायचं का? ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना तर जेव्हा मी लंडनवरून परत येईल आणि परत लंडनला जात असेल ना तेव्हा खूप रडेल, पण आता नाही.
सायलीची आई अथर्वच्या आईला म्हणते, पाहिलं का आजकालच्या मुली किती बदलल्यात, नाहीतर आपण दरवेळेस माहेरी यायचो आणि दरवेळेस रडायचो. सगळेजण हसू लागतात. सायलीचे बाबा सायलीला जवळ घेतात आणि म्हणतात, आमची चिमणी विमानात बसून चाललीये, तिने असंच हसत हसत जायला हवं. तेवढ्यात सायलीच्या मोबाईलवर अथर्वचा कॉल येतो. सायली फोन उचलते आणि म्हणते, अथर्व, आम्ही एअरपोर्टवर पोहोचलोय, आता चेक इन सुरू होईल, लवकरच मी तुझ्याजवळ येते. अथर्व म्हणतो, हो लवकर ये, मी तर आत्ताच एअरपोर्टवर जाण्यासाठी निघालोय, कधी एकदा तुला पाहतोय असं झालंय मला. सायली म्हणते, हो, जर पायलटने उशीर केला ना तर मीच विमान चालवून तुझ्याजवळ लवकर येईल. अथर्व आणि सायलीचा हा उत्साह पाहून त्यांच्या आईबाबांनाही खूप आनंद होतो. लग्नानंतर आपली मुलं खूप खुश आहेत यातच त्यांचा आनंद असतो. थोड्याच वेळात चेक इन सुरू होतं आणि सायली आईबाबांचा निरोप घेऊन जाते. सायली विमानात येऊन तिच्या सीटवर बसते. तिच्या बाजूच्या सीटवरच एक आजी आजोबा बसलेले असतात. आजी सायलीला विचारते, बाळा, हा सीट बेल्ट कसा लावायचा? सायली आजीला सीट बेल्ट लावायला मदत करते आणि विचारते, आजी तुम्ही पहिल्यांदाच लंडनला चाललात का? आजी सांगते, हो बाळा, माझा मुलगा आहे तेथे, त्याने आमच्यासाठी तिकीट पाठवलंय, काही दिवस तेथेच राहणार. कधी राज्याच्या बाहेरसुद्धा गेलो नाही, पण आज देशाच्या बाहेर चाललोय, साहेबांच्या देशात चाललोय, खूप छान वाटतंय. सायली म्हणते, हो, मी सुद्धा माझ्या नवऱ्याकडे चाललीये, 2 महिन्यांपूर्वीच लग्न झालंय आमचं, पण माझा पासपोर्ट आणि व्हिसा नव्हता ना, पण आता मी तेथेच राहणार. आजी सायलीच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणते, तुझा संसार सुखाचा होईल, अशीच नेहमी खुश राहा. सायलीला खूप आनंद होतो. आता आजींचा आशीर्वाद मिळालाय तर आपला संसार नक्की सुखाचा होईल असा तिला विश्वास वाटतो. थोड्याच वेळेत अनाऊन्समेंट होते आणि विमान हे लंडनच्या दिशेने झेपावतं. विमानातले सगळेच प्रवासी खूप खुश असतात. प्रत्येकजण आपापल्या वेगवेगळ्या कामासाठी लंडनला जात असतो. कुणी व्यापार करण्यासाठी, कुणी नातेवाईकांना भेटण्यासाठी, कुणी फिरण्यासाठी, तर काही विदेशी प्रवासी आपल्या देशाला परत जाण्यासाठी. परंतु अचानक विमान डगमग करू लागतं. सगळे प्रवासी घाबरतात. एअर होस्टेस म्हणते, विमानात तांत्रिक बिघाड झालाय, घाबरू नका, सगळेजण सेफ आहेत. सायली खूप घाबरते, देवाचा धावा करू लागते, परमेश्वरा सुखरूप ठेव. परंतु अचानक विमान जमिनीवर कोसळतं आणि क्षणात मोठा आगडोंब उसळतो आणि सायलीसह विमानात असलेले शेकडो प्रवासी या अपघाताचा बळी ठरतात. सुखी संसाराची, नवीन आयुष्याची स्वप्न पाहत असलेल्या सायलीने आयुष्याचा शेवटचा क्षण अनुभवलेला असतो, शेवटचा श्वास घेतलेला असतो. तिच्या वाटेला लहानपणापासून पाहिलेलं स्वप्न आलेलं नसतं. ती देवाघरी जाते. इकडे अथर्व हॉस्पिटलमध्ये असतो. त्याला त्याच्या कलिगचा कॉल येतो आणि तो अथर्वला न्यूज चॅनल पाहायला सांगतो. अथर्व न्यूज पाहतो तर त्यालाही जबरदस्त धक्का बसतो. सायली ज्या विमानाने प्रवास करून लंडनला येणार होती त्या विमानाचा अपघात झालाय आणि सर्व प्रवासी देवाघरी गेलेत.
ही बातमी पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकते. इकडे सायलीचे आईबाबा आणि अथर्वचे आईबाबा सायलीला एअरपोर्टवर सोडून लंच करण्यासाठी गेलेले असतात. त्यांनासुद्धा ही बातमी दिसते आणि सायलीची आई टाहो फोडते. माझ्या मुलीवर असं होऊ शकत नाही. तिने काय चूक केली आहे, काय पाप केलंय की देवाने तिला इतकी मोठी शिक्षा दिली. परंतु शेवटी देवाच्या मनात जे होतं ते घडलेलं असतं. इकडे अथर्वच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. यातून त्याने आणि सायलीने पाहिलेली सुखी संसाराची, सुखी आयुष्याची सगळी स्वप्न वाहून जात असतात. अवघ्या 8 दिवसांची ओळख आणि मग त्यात झालेलं लग्न, सायलीबरोबर घालवलेले ते 4 दिवस, हे सगळं अथर्वच्या डोळ्यासमोरून जात असतं. सायलीचा तो स्पर्श, सायलीचा हसरा चेहरा, तिचा तो दिलखुलासपणा, हे सगळं त्याच्या डोळ्यासमोर असतं. पण आता सायलीचा तो स्पर्श, ते हसणं त्याला पुन्हा कधीही भेटणार नसतं. कारण ही स्वप्न मागे ठेवून सायली देवाघरी गेलेली असते. फक्त सायलीच नाही तर त्या विमानात प्रवास करणारी शेकडो माणसं, प्रत्येकाची स्वप्न, आशा, नवीन आयुष्याची दिशा, हे सगळं त्या विमानाने ठरवलेलं असतं की लंडनकडे नाही तर आयुष्याच्या शेवटाकडे जायचं. त्यांचा प्रवास तर संपलेला असतो, परंतु त्यांच्या मागे असलेलं कुटुंब, प्रेमाची माणसं आयुष्यभरासाठी दुःखी झालेली असतात.